नमस्कार सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी कोमल तुमचं स्वागत करत आहे komal waghmode vlog या चॅनलमध्ये. तर I hope की तुम्ही सर्वजण ठीक असाल, मजेत असाल. तर तुम्ही मस्तच राहा, मजेत राहा. तर आज मी तुम्हाला आखाड स्पेशल रेसिपी दाखवणार आहे. तर तुम्हाला रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर सोबतचे बेल आयकॉनही प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला मी जे व्हिडिओ टाकेल, ज्यावेळेस व्हिडिओ अपलोड येतील त्यावेळेस तुम्हाला त्याची नोटिफिकेशन येईल. तर चला आज आपण पाहू.
आता इथे मी टोपामध्ये गूळ घेतलेला आहे आणि गूळ बुडेल इतपत पाणी घेतलेलं आहे आणि हे मिश्रण मी आता गरम करण्यासाठी गॅसवर ठेवले आहे. आता हे गुळाचे पाणी होईपर्यंत मी हे मिश्रण गरम करून घेणार आहे. आणि आता इथे मी एक परात घेतलेली आहे. त्या परातीमध्ये मी ह्या वाटीच्या प्रमाणाने 2 वाटी गव्हाचे पीठ घेत आहे आणि 1 वाटी चण्याच्या डाळीचे पीठ घेणार आहे, बेसन पीठ. आता या मिश्रणामध्ये मी 1 चमचा वेलची पूड टाकणार आहे आणि 1 चमचा सुंठ पूड टाकणार आहे आणि हे सगळं मिश्रण मी एकजीव करून घेणार आहे. हे मिश्रण एकजीव झाल्यानंतर मी तेलाचे मोहन गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. तेलाचे मोहन टाकणार आहे, जेणेकरून आपली जी कापणी आहे ती वातट होत नाही, चिवट होत नाही आणि खुसखुशीत होते. यासाठी मी तेलाचे मोहन टाकणार आहे. आता हे मिश्रण एकजीव झालं आहे. आता याच्यामध्ये मी तेलाचे मोहन टाकते. त्यानंतर तोपर्यंत इथे गूळही गरम झाले, गुळाचे पाणीही व्यवस्थित झालेले होते. आता हे पाणीही मी गाळणीने गाळून घेणार आहे, जेणेकरून जो गुळामध्ये राहिलेला खाली गाळ वगैरे असतो तो गाळ एका साईडला राहील, म्हणून ह्या मिश्रणाचे पाणी मी गाळून घेते. आणि आता हे पाणी मी जसे लागेल तसे थोडे थोडे घेणार आहे, मी एकदम पाणी घेणार नाही आहे. जसं लागेल तसं थोडं थोडं घेतलेलं आहे आणि गरम असल्यामुळे मी सुरुवातीला चमच्याने ढवळून घेत आहे. सगळं चमच्याने सर्व एकजीव करून घेतले आणि त्यानंतर हाताला सोसेल असे झाल्यानंतर मी हे मिश्रण हाताने पीठ मळण्यासाठी घेतलेलं आहे या मिश्रणाचं. आता इथे मी लागेल तसं पाणी, गुळाचं पाणी घेत होते, जसे लागेल तेवढ्या प्रमाणात मी गुळाचे पाणी घेत होते. तर पाहू शकता आता इथे आपली कणिक पूर्णपणे तयार झालेली आहे आणि हे पीठ हे आपले ही कणिक आपल्याला आपण जसं पुऱ्यांची कणिक मळतो त्याचप्रमाणे ही कणिक मळायची आहे. घट्ट अशी पातळ मळली तर आपल्या कापण्या ह्या कडक होतात, त्यामुळे आता पाहू शकता तुम्ही कणिक अशी पूर्णपणे मळून झालेली आहे. आता ही कणिक मी अर्ध्या तासासाठी भिजण्यासाठी ठेवत आहे आणि अर्ध्या तासानंतर मी याचे गोळे करून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे ह्याचे 4 गोळे मी तयार करून घेतलेले आहेत, मोठे मोठे असे.
आता हे गोळे मी एका साईडला ठेवून मी फोळपाट घेऊन त्यावर एक गोळा घेऊन लाटण्यासाठी घेतलेला आहे. आणि हा गोळा थोडा लाटून झाल्यानंतर त्यावर मी खसखस स्प्रेड केलेली आहे, कारण नंतर स्प्रेड केली तर खसखस सगळी तेलामध्ये उतरते, म्हणून लाटतानाच खसखस स्प्रेड करायची, त्यामुळे ती लाटताना पिठामध्ये रुतली जाते. तर अशा प्रकारे मी बाकीच्याही सर्व पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत आणि कापण्या काढून घेतलेल्या आहेत. तर प्रत्येक महिन्याची काहीतरी खासियत असते. बदलत्या महिन्यानुसार आहार विहार या सगळ्यामध्ये बदल होत असतो. आज आपण आषाढमधील आखाड तळणे याविषयी अधिक माहिती घेणार आहोत. आषाढ तळला का किंवा आखाड तळणार आहोत असे या दिवसात तुम्ही नक्कीच ऐकले असेल. तर हा आषाढ तळणे किंवा आखाड तळणे म्हणजे काय हे जाणून घेऊयात. तर आषाढ महिना सुरू झाला की या दिवसात जास्तीत जास्त तळणीचे पदार्थ खाल्ले जातात. मे महिन्यात बनवलेल्या पापड, कुरडया तळून अगदी आवर्जून खाल्ले जातात. आषाढ महिन्यात कधीही तळलेले पदार्थ खाऊ शकता. आषाढात तळलेले पदार्थ खाणे यालाच तर आषाढ तळणे असे म्हणतात. खूप जणांकडे आषाढात वेगवेगळ्या पदार्थ बनवण्याची पद्धत आहे. आषाढ महिन्यात आषाढ तळण्याची पद्धत जरी असली तरी या दिवसात तेलकट पदार्थ का खाल्ले जातात याचेही खास कारण आहे. आपले सण हे वातावरण आणि आरोग्य या गोष्टींची काळजी घेणारे आहेत, त्यामुळे याचीही कारण आपण जाणून घेऊयात. आषाढ महिन्यात पाऊस असल्यामुळे पाण्यातून जास्तीत जास्त आजार पसरण्याची शक्यता असते, कारण या दिवसात पाणी प्रदूषित झालेले असते. शरीराला दूषित पाणी मिळाले तर आरोग्य बिघडते, त्यामुळे शरीराला वंगण मिळणे यासाठी तेलकट पदार्थ सेवन केले जातात. तेलकट आणि गरम पदार्थ हे शरीराला या काळात गरम ठेवण्याचे काम करतात. तसेच अनेकदा आपल्याला पावसात चमचमीत पदार्थ खाण्याची इच्छा होते, म्हणून आधीच उन्हाळ्यात केलेले कुरडया, पापड हे पदार्थ बनवलेले असतात. त्यामुळे अशा वेळेस बाहेर न पडता घरच्या घरी हे पदार्थ आपण तळून खाता येतात. आषाढ महिन्यात चयापचय क्रिया ही देखील चांगली असते. खाल्लेले पदार्थ हे चांगल्या प्रकारे पचतात. तसेच या महिन्यात पूर्वीच्या काळी नववधूला माहेरी आणण्याची परंपरा असल्याने तिला सासरी चांगले चमचमीत तळलेले पदार्थ मिळत नसायचे. तिला काहीतरी चांगले खायला मिळावे यासाठी अशा प्रकारे पदार्थ तळले जातात. एकूणच पूर्वीच्या काळ आणि आरोग्य या सगळ्या गोष्टी लक्षात घेता आषाढ महिन्यात आखाड तळला जातो. तर पाहू शकता. तर तुम्हाला आषाढ महिन्याची माहिती कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि इथे तुम्हाला आषाढ महिन्याची माहिती सांगता सांगता माझा चौथाही गोळा लाटून झालेला आहे. आणि आता हा गोळा लाटून झाल्यानंतर मी याचे काप करून घेतलेले आहेत आणि काढून घेतलेले आहेत आणि कढई गॅसवर तळण्यासाठी ठेवलेले आहे. यामध्ये तेल ओतून घेतलेले आहे. तेल गरम झाले की मी कापण्या सोडलेल्या आहेत. तर अशा प्रकारे मी सगळ्या कापण्या तळून घेतलेल्या आहेत.
आणि तळून घेताना मात्र तुम्ही पाहू शकता, ज्या मी जाडसर लाटलेल्या होत्या त्या अशा टम्म फुगत आहेत आणि बाकीच्याही छान बऱ्यापैकी फुगत आहेत, पण मुद्दामच काही कडक केलेले आहेत, कारण मिस्टरांना आवडतात कडक आणि मुलांना मऊ अशा आवडतात म्हणून. तर पाहू शकता तुम्ही इथे मनूची लुडबुड चालली होती मध्ये, तिला हवी होती तर तिला पण दिले आणि देवासाठी बाजूला काढून ठेवलेल्या. तर पाहू शकता मी देवासाठी बाजूला काढलेली ही कापणीचं ताट देवापुढे दाखवलं आहे. तर तुम्हाला माझी ही कापण्यांची रेसिपी कशी वाटली आणि आषाढ महिन्याची माहिती कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. तर पाहू शकता इथे सगळ्या आता कापण्या तळून झालेल्या आहेत. आता हे देवासाठी बोललेले ताट तुम्हाला आधी सांगितलेलं ते ताट आता मी देवाला दाखवत आहे. देवालाही नैवेद्य ठेवलेला आहे. आणि त्यानंतर आपण पाहूया मनू कशा प्रकारे खाते. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
म्हणू इकडे बघ, कसे आहे? कसे आहे? आवडलं का सांग?
चला तर मग बाय.